टाकू का उड्या, टाकू का उड्या?
आम्हाला रेशन कार्ड, आम्हाला जातीचे दाखले, आम्हाला रेशन कार्ड.
मालेगाव ब्रेकिंग उंबरदे गावातील लोकांचे शोले स्टाईल आंदोलन. कोणत्याही प्रकारचे जातीचे प्रमाणपत्र, इतर दाखले, रेशन कार्ड मिळत नसल्याने मालेगाव तहसील कार्यालयाबाहेर उंबरदे गावातील लोकांचे शोले स्टाईल आंदोलन. लोकशाही धडक मोर्चाचे शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली हे शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत प्रांत अधिकारी यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आंदोलन मागे. लवकरात लवकर नवीन रेशन कार्ड आणि इतर दाखले मिळण्यासाठी कागद पूर्तता पूर्ण करून देण्याचे आश्वासन देण्यात आले. प्रांत यांच्या मध्यस्थीने आंदोलन मागे.
प्रशासनाने समजून घेतलं पाहिजे, त्याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे. परंतु इथले प्रांत साहेबांनी कुठल्याही प्रकारे जलद गतीने काम केलं नाही. असं कधी असतं का? एक एक वर्ष लागतात का जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि घरकुलांचा विषय?
आणि गावचे प्रमुख प्रमुख आहेत, गावचे प्रमुख आहेत, त्यांच्या काय जबाबदारी?
इथले जे सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील, त्यांची सगळ्यात
तुम्हाला विचारताय. या सगळा कोरा फॉर्म आहे, तो आपल्याला भरता येतो का?
आणि हे प्रशासन जर झोपल्यासारखं करत असेल, मालेगाव तालुक्यातील प्रशासनावर कुठल्याही लोकप्रतिनिधींचा दबाव नाही, या अधिकाऱ्यांवर कोणाचाही दबाव नाही. या कार्यालयामध्ये आपल्याला सहा सहा महिने एक एक वर्ष चक्रा मारून देखील कागदपत्र मिळत नाही, जातीचे दाखले मिळत नाही, तर मग आम्ही करायचं काय हा मोठा प्रश्न आपल्या समोर पडलेला आहे. म्हणून मालेगाव तालुक्यातील जनतेला माझी नम्र विनंती आहे की जातीचे दाखले असतील, रेशन कार्ड असेल किंवा घरकुलांचा विषय असेल तर तुम्हाला हे प्रशासन कधीच सहकार्य करत नाही. आणि जर समजा तुम्ही चिरीमिरी दिली तर त्यावेळेस तुमचे काम कसे होतात? एका दिवसात रेशन कार्ड मिळतं कसं? एक दोन दिवसात जातीचे दाखले मिळतात कसं? आणि जे सर्वसामान्य नागरिक आहे वर्षानुवर्षे चक्र मारून देखील त्यांना जातीचे दाखले मिळत नाही किंवा रेशन कार्ड मिळत नाही, मग याला जबाबदार कोण आहे? जर आम्हाला आज न्याय मिळाला नाही तर आम्ही इथे उडी मारून आत्मदहन सुद्धा करू शकतो. ही शासन
टाकू का उड्या, टाकू का उड्या, टाकू का उड्या, टाकू का उड्या, टाकू का उड्या?
दाखले जातीचे
मिळालंच पाहिजे,
ले
दाखले,
मिळालंच पाहिजे,
ले
रेशन कार्ड आम्हाला घरकुल, जातीचे दाखले आम्हाला घरकुल, आम्हाला रेशन कार्ड.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आज नेमका तुम्ही वरती चढून आंदोलन करताय?
आज मालेगाव तहसील कार्यालयावरच्या इमारतीवर चढून आंदोलन करण्याचं कारण असं आहे, आम्ही एक वर्षापासून प्रांत साहेबांच्या कार्यालयामध्ये सतत पाठपुरावा करत आहोत. आम्ही दोन तीन वेळेस आंदोलन देखील केली, परंतु अजूनही आम्हाला जातीचे दाखले मिळालेले नाहीत. आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने नागरिकांना ज्या शासकीय योजना असतात या योजनांपासून वंचित राहावं लागतं, शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. म्हणजे जातीचा दाखला बनवण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त दोन ते तीन दिवस लागतात किंवा पंधरा दिवस लागतात. मग एक एक वर्ष आम्ही पाठपुरावा करायचा, सतत आंदोलन करायचे आणि यांनी खोटी आश्वासनं द्यायची. त्यामुळे आम्ही नाईलाजास्तव आणि या प्रशासनाचा निषेध म्हणून आज तहसील कार्यालयावर चढून आम्ही आज आंदोलन करत आहोत. तरी प्रांत साहेबांना माझी नम्र विनंती आहे, आम्हाला लवकरात लवकर जातीचे दाखले द्यावे, अन्यथा आम्ही इथून उडी मारून आत्मदहन सुद्धा करून घेऊ शकतो.